नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महाज्योतीमार्फत मोफत टॅब योजनेचा निकाल जाहीर करण्यात आलेले आहेत. J double E NEET C E T दोन हजार सत्तावीसच्या कोर्ससाठी निवड झालेल्या उमेदवारांची यादी देखील महाज्योतीच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांचे नाव आलेले असतील त्यांना महाज्योतीमार्फत एक टॅब देण्यात येणार आहे. या याद्या कशा डाउनलोड करायच्या याची माहिती आपण आता बघूयात. यादी डाउनलोड करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवर जर तुम्ही क्लिक कराल तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी तुमची जी कॅटेगरी असेल ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. यामध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला महाज्योतीमार्फत मोफत टॅब मिळणार आहे. मित्रांनो, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच टॅब योजनेसाठी निवड झालेल्या उमेदवारांची यादी ही महाज्योतीमार्फत प्रकाशित करण्यात आलेली होती. या प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या उमेदवारांना महाज्योतीमार्फत एक टॅब आणि दररोज सहा जी बीपर्यंतचा मोफत डेटा देण्यात येतो. निवड झालेल्या सर्व उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. तसेच ज्या उमेदवारांचे या यादीत नाव आलेले नसतील ते टॅब खरेदी करू शकतात. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.